कल्याण येथील कोळी बांधवांच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे उपस्थितीत आज कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये पुढे बांधवांच्या सागरी कोळी बांधव म्हणून ओळखले जाणाऱ्यांच्या अभिवादन केलं. तसेच कुडी बांधवांच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांच्या कामाचं कौतुक देखील करण्यात आलं. 25 वर्ष मी विधानसभेवर निवडून जातो हे आहे, हे फक्त आपल्यामुळेच, असं देखील यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच तुम्ही माझ्या पाठीशी आहात म्हणून देवाभाऊ म्हणून ओळखला जातो, तुम्ही आहेत म्हणून मी आहे, म्हणून आज देखील मी 25 वर्षांपासून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता असे पदे बसवले, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच.
आम्हाला सीमांकन करून दिलं. तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही त्यावेळेस मुंबईचे कोलीवाडे, जे कोलीवाडे CRZ मध्ये येतो, ते कोलीवाड्यांना रिपेअर करता येत नव्हते. अशा कोलीवाड्यांना आपण संरक्षण दिलं आणि ठरवलं का ह्या कोलीवाड्यांचं सीमांकन व्हायला पाहिजे, DCR व्हायला पाहिजे, यांच्या जागा यांच्या नावावर व्हायला पाहिजे. आणि 2018 मध्ये आपण आदेश दिले आणि त्या झालंय, आज पूर्णत्वाला आलेलं आहे ते. असे आमचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुमचं अभिनंदन करू तेवढं कमीच आहे.
मुख्यमंत्री वेगवेगळ्या पदांवर मला जाता आलं. या सगळ्या पदांवर गेल्यानंतर मी कधीही स्वतःचा विचार केला नाही. मी बिल्डरशिप केली नाही, मी इंडस्ट्री तयार केली नाही, मी शाळा कॉलेजेस तयार केले नाही, मी माझा कुठलाही त्या ठिकाणी साम्राज्य तयार केलं नाही. तर सामान्य माणसाचं हित जोपासण्याकरता गेली 25 वर्ष विधानसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्याने या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आज मला या गोष्टीचा देखील गर्व आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सातत्याने माझ्या पाठीशी असतात. म्हणूनच एक तुम्ही निवडून दिलेला तुमचा देवाभाऊ हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक प्रमुख नेता म्हणून जातो आणि अख्ख्या महाराष्ट्राला बदलवण्याची क्षमता ठेवतो. ही क्षमता ही देवाभाऊची क्षमता नाही आहे, ही तुमची क्षमता आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे उभे आहात म्हणून ही क्षमता मला मिळते, म्हणून त्या ठिकाणी जाऊन आपण हे काम करू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.